गणपतीचं पहिलं पाऊल असलेल्या ठिकाणी.
तर शौर्य आपलं जाणार आहे सिंगापूरला रिटर्न.
सकाळ सकाळ आम्ही इकडे सनराईज बघायला सनराईज बघायला आलोय आणि इकडे शुभम the artist इनका फेस बना रहे. ही जी कलाकृती आहे ती तुम्हाला आम्ही झाल्यावरती दाखवू. हे यांचं चित्र आहे आणि हे शुभमचं चित्र.
Go. Shaurya, good morning.
No, I also
Oh no.
I
Shaurya, say good morning. Shaurya, say good morning.
Good morning.
Good morning, everyone. Good morning, everyone. Say say. Good morning, everyone.
Loudly, loudly.
Good morning, everyone.
Crab is making its home.
Crab बोलतोय तेवढी लोक मला बाहेर बघा आलेत.
No, don't touch. Shaurya, what is that? Shaurya, what is that? What is that? Shaurya, what is that? What is that? Kikada. Kekada.
Kikada.
Yes.
काढते माती बाहेर. गेला आतमध्ये.
Oh, it's running! It's running! Shaurya, it's running!
त्याला परत खड्ड्यात टाकलं होतं म्हणेल काय.
हे परत डाल उसको इधर.
शौर्यला आता शौर्य आपलं जाणार आहे सिंगापूरला रिटर्न. Oh no! Oh no! Shaurya return जाणार आहे सिंगापूरला. तर शौर्यला सगळे बाय बाय बोला.
Bye bye Everyone.
Bye bye Shaurya. Bye bye everyone. Say Shaurya. Do like, subscribe and share. Yes.
आता शौर्य चालला आहे.
बॉल खाली ठेव पाय.
Bye bye. Good morning. तर हा आहे आमच्या Dapoli ट्रिपचा दुसरा दिवस.
आणि आम्ही explore करतोय आज.
Welcome back to our YouTube channel, ज्याचं नाव आहे Kavish.
Kavish.
आणि आज आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत Harne beach, Harne Bandar आणि अ, Kadyavarcha Ganpati.
Harne beach.
तर आता आम्ही आलो आहे Harne Bandarवरती. इथे मस्त बोटी, खूप जास्त बोटी आहेत आणि काय काय आहे अजून सगळं आम्ही तुम्हाला दाखवतो.
मासे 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 भेटतो.
येस, आम्ही काल इथूनच मासे नेलेले, पण आम्ही आलो नव्हतो, जिजाजी आलेले, तर आम्ही परत एकदा बघायला आलोय. चला तर मग बघा.
अरे गाडी अंदर आती है.
तो पप्पा बोल रहे थे गाडी किती मोठ्या मोठ्या बोटी आहेत बघा इकडे.
पप्पा गाडी आतमध्ये जातात ते काय
आम्ही तिकडेच गाडी लावली आणि समोर जाणार.
बना रहे है.
इथे जहाज बनवतायत.
लय आणि इथे पण कसले आहेत.
सगळ्या बोटी बंदरावरती जातात, म- मच्छी मारायला जातात.
अरे हे सी ईगल्स त्यामध्ये सी ईगल्स.
आणि आता सी ईगल्स, वा वा.
हा, कुणाला माहिती असतील नाव तर सांगा आम्हाला पण.
हा.
लय आणि मासा. गाडी घेऊ काय आपण?
नको, गाडी कशाला आतमध्ये घेत आहे.
रस्तेमध्ये खाऊ का किती?
इथे आता मच्छी मार्केट चालू झालेलं आहे. मासळी बाजार. इकडे यांच्याकडे कोळंबी, टायगर प्रॉन्स, खेकडे, पापलेट, बोंबील सगळे आहे.
मग काय करायचं आता?
सुरमई पण आहे.
दादा जाऊ नको, पाचशे देणार पाचशे.
मस्त मस्त मासे आहेत, एकदम फ्रेश फ्रेश. बापरे, इकडे तर एकदम असा खजाना लागलाय, एकदम सुपर सुपर फिश. बापरे बापरे, केवढी मोठी सुरमई आणि पापलेट एकदम फ्रेश फ्रेश दिसत आहेत. वा वा.
ओ वा वा, मच्छी मार्केट.
हा, ही सुरमई एवढी घेतली काल आपण.
ह्याच्यापेक्षा मोठी होती. दोन किलोची होती.
वाव वाव. इकडे सुकी मच्छी पण आहे, बोंबील बिंबील सर्व. हे सोडे, हे सोडे आहेत, हे सोडे, हे सोडे.
सोलून ठेवलेले सोडे
दोन हजार.
एवढी होती. अरे हे कुठं से आ गए बैल वाहतुकीसाठी वापरणारा.
कोकण सुका पापलेट आणि सुकी सुरमई
कम टू कोकण. सुके पापलेट, सुके सुरमई, सोडे आणि मच्छी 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 लागलेत बोटी.
आणि आहेत सोडे.
फुल ऑन बघण्यासारखा दृश्य आहे इथे. त्या साईडला बघू शकता मित्रांनो, त्यांनी काय काय ते बैलगाडी बैलगाडी आतमध्ये टाकलेली आहे बघा. बैलगाडी तिकडे टाकलेली आहे आणि काय बोटीत ना सामान काढतायत ते आणि ते घेऊन येत आहेत तिकडे. सामान म्हणजे मच्छीच असणार, दुसरं काय त्यामध्ये. आणि हे बघा इथे सी ईगल्स बघा किती आहेत ते, बा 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 बा. आणि सगळ्या बोटी लागलेल्या आहेत.
इकडे बाहेर अशी मच्छीचं पण भेटली बघी.
हा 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 तोच आहे ना?
ओके, आपल्या
हा हा चालेल चालेल.
आई
हा हा हा
कातळ्यावरती इकडे
हा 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 तिकडनं आहे ना?
हा, ठीक आहे.
फायनली आम्ही आलो आहोत अंजरले कड्यावरचा गणपती. आहे गाडी पाठीमागे?
मागं निघाल निघाली का?
नाही, आहे पाठीमागे गाडी. आणि आरती सुरू झालेली आहे. सो आम्ही लवकर लवकर जातो आणि मस्त दर्शन घेतो.
कोण पाहिजे ना?
चला लवकर लवकर, आरती चालू झाली आहे. वा वा.
मस्त असं दर्शन गणपतीचे झालेले आहेत आणि आपल्याला ते बघायचे आहेत पाऊल. ते बघ इथे लिहिलेलं आहे,
गणपतीचे पहिले पाऊल मंदिरा परिसराबाहेरून शिव मंदिराच्या मागील बाजूस आल्यावर समोरील पायवाटेवर चालत असताना दोन मिनिटाच्या अंतरावर दिसते.
दिसतंय.
मंदिराच्या मागील बाजूस.
चल मागील बाजूस दोन मिनिटं चालणार. तिकडे बघ पलीकडे लेफ्ट साईडला इथे खाली वाटतं ते बघ इकडे कुठेतरी आहे.
नाही, इथेच राहू. आता आम्ही निघालो आहोत गणपतीचं पहिलं पाऊल असलेल्या ठिकाणी ते बघायला. गणपतीच्या शिवमंदिराच्या पाठीमागून दोन मिनिटाच्या अंतरावरती चालत जायचंय,
वर
तर मग दिसणार.
इकडे फिरो.
हॅलो दोस्तो,
ये साइड में है, ये साइड में, ये साइड में दिखाओ, इधर पे.
इकडे let's go.
ए भागो भागो, पाऊल बघायचं आहे. आम्ही भरपूर लांब आलो. भागो. कसली नारळाची कसली नारळाची झाडं आहेत. मम्मीचा फोन माझ्याकडे.
Oh my God,
मस्त नारळाची झाडं. आम्ही इकडे आलेलो आहेत, मम्मी पप्पा तिकडेच आहेत. गणपती बाप्पाचं पहिलं पाऊल बघायला मित्रांनो आम्ही आलेलो आहोत.
come come दिसत.
First step of Ganesh Bhagwan is here.
अरे हो, पाऊल दिसतोय. जय सद्गुरू.
See, this is the first step.
Ganpati बाप्पाचे दर्शन घ्या मित्रांनो.
And this is the view.
पाऊल खरंच उमटलेत ना.
डायरेक्ट Dapoli वरून आता आपण थांबलेलो आहोत थोडासा पोट पूजा करण्यासाठी. इकडे पप्पा पण आहेत आणि आता आम्ही चाललोय आमच्या घरी.
आता लंच करतोय.
आमच्या घरी म्हणजे कुठे तर खेडामध्ये, भरणा नाका, आमचा गाव मालदे गावात.
लंच लंच टाइम.
तर चला भेटूया तिकडे जाऊन पुढे.
सो अशी आपली फॅमिली ट्रिप संपलेली आहे आणि आम्ही पुन्हा एकदा येऊन पोचलो आहोत आपल्या गावाला, म्हणजे
ये
खेड मालद्यात.
खेडला. आता कॅमेरा फिरू बघू तिकडच्या साईडला. मित्रांनो, नेक्स्ट vlog आपण आपला होम टूर देणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण आपला घर बांधलेला आहे गावातला.
येस, तो दाखवणार आहोत,
हा, तर तो कसा बांधलेला आहे तो बघायचा असेल तर पुढचा व्लॉग नक्की बघा मित्रांनो.
नक्की बघा आणि कमेंट करा. जर होम टूर तुम्हाला बघायची असेल तर कमेंट करा होम टूर येस, किंवा काही तुम्हाला जी कमेंट करायची असेल तर. Thank you for watching.
Say Shaurya. Yes, we are closing our video.
Thank you for watching.
Thank you for watching a video. Say thank you.
Thank you for watching the video.
Video. And what to do?
Right.
Do like,
Like,
Share,
subscribe
like,
and share.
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 Yes. Everyone, bye bye. चला मग भेटूया अशाच पुढच्या vlog मध्ये. तोपर्यंत love your life, live your dream, live your dreams.
Live your live your dreams.
मिलते हैं नेक्स्ट vlog मध्ये.
Bye bye.
Bye bye.